आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट शरद पवार माझ्या मागे का लागले अल्पसंख्याक माहीत नाही शरद पवार यांनी ने। नेहमीच जनतेचा विचार केलेला आहे निवडणुकीचा निकाल ठरवेल निवडणुकीच्या आधी काही बोलणं योग्य नाही कोणत्याही माणसाला आम्ही कमी लेखत नाही पवार साहेबांशी वैर नाही समर्जित तुम्हारी खैर नाही आमचे पन्नास आमदार गेले आहेत पण शरद पवार माझ्या मागे का लागलेत ते मला समजलेलं नाही ही निवडणूक नायक विरुद्ध खलनायक आहे किती बदल होईल ते निवडणूक ठरवेल मंत्री व्हायला निवडून यावं लागतं काल साहेब आले म्हणजे या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य काय या मागे का लागले पवार साहेब मागे लागले पवार साहेब पवार साहेब मागे लागले का पवार साहेबच म्हणतात ना दर वेळेला त्यांची भाषणं ऐका कालची याच्यापूर्वीची त्यांनी कायमपणानं प्रजेचा प्रचार केलेला आहे रयचेचा प्रचार केलेला आहे आणि मनातनं त्यांची भूमिका तीच असावी परंतु हे बघा आता निवडणुकीचा रिझल्ट कळेल आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही परंतु पवार से मेरा बैर नाही समरजात खैर नाही आग पळाला अशा शब्दात उत्तम आणि उत्तमात टीका केली तिरंगी लढत झाल्यामुळे तुमचा विजय हा सोपा झाला होता मात्र यंदा थेट समरासमोर सामना आहे कसा एकूण सहा निवडणुका झालेल्या आहेत त्यामध्ये एकाच एक तीन वेळा झालेल्या एक म्हणजे एक एक तीन तिरंगी नाही तिरंगी गेल्याच वेळा झाली अल्पसंख्याकांचा दुःखाचा एक मेळावा झाला त्याच्यात शरद पवार असं म्हणाले की अल्पसंख्याकांना चांगल्या पद्धतीनं संधी यावेळेस करणार आहोत एकीकडे अशा पद्धतीचं वक्तव्य आणि दुसरीकडं नाही मला त्याबद्दल म्हणायचं माझं म्हणणं काय माझं माझं म्हणणं काय की परवा त्यांचे प्रवेश करणार होते जैनपटला झाले होते सभा झाली होती साहेब स्वतः काल आले आता आम्ही काय पंचे पन्नासवर गेलेलो आहे ना आमदार जे पन्नासवर गेले आहेत मग माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याकांचा मागे का लागले एवढा जोर काय उद्देश हेच मला समजलेलं नाही जंगलाला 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 नाही मला काय कारण मला काही माहिती नाही साहेब माझे ही निवडणूक ही नायक नायक विरुद्ध आहे जयंत पाटील यांनी जंगला जयंत पाटील यांनी असा उल्लेख केला की समजी त्यांच्या संस्था चांगल्या मात्र तुमच्या संस्था या भ्रष्टाचाराने भरबडलेल्या असा उल्लेख जयंत पाटील यांनी नाही केलेला नाही जयंत पाटील बोलू शकत नाहीत संस्थांवर बोलू शकत नाही आपण जर पाहिलं ना ज्यावेळेस ले तुमच्यावर कारवाई झाल्या होत्या त्यावेळेस ज्या ज्या पद्धतीने तुमच्या कुटुंबाची फरफड झाली होती संपूर्ण महाराष्ट्रानं कुणालाही प्रामुख्याने होती काही संस्था कोण होत यात या माग कोण होत या संदर्भात सुप्रिया या मागे कोण होत गाडगे तेव्हा नायक विरुद्ध खल नाही लढाई आहे त्यांनी म्हटलंय त्यांनी म्हटलंय समान्य निवडणुकीच्या मध्ये जवळपास तीस ते चाळीस हजाराचा फरक असेल विजयामध्ये कोणाला गाडगे म्हणताय मी तेच सांगितलं ना तुम्हाला आता किती मतदान निवडून ठरवेल ला तुमच्या सोबत असणारे काही नेते शरद पवारांच्या भेटी घेत असल्याचं पाहायला मिळाले केपी पाटील असतील अहो मी सांगते ना जिथं जागा रिकत आहे तिथं जातायत ना सगळीच पाठिंबा आहे पाठिंबा नाही कुठं पाठिंबा मग आता मंडळी सगळे चाललेले आहे नेते जर तिकडे जात असतील तर त्याकडे तुम्ही त्यांना निवडणूक लढवायची ना राष्ट्रवादी अजित पवार यांचा जो पक्ष आहे त्याला कुठे जात आहे ते ज्याला तिकीट मिळणार आहे तिथं विरोधी तिकीट मिळणार नाही तिथं जात आहे तिन्ही नेते आपल्या वेळेस गेल्या वेळेला सुद्धा आम्ही दोघांच्या समजूता केल्यापर्यंत समजत झाला नाही मेहुण्या पाहुण्याची जी आहे ते समजूता होण्याच्या पलीकडे आहे मी तर थकलोला आहे मिटवण्यामध्ये तुम्ही पाठीवरचा देव खाली ठेवला आमदार राहणार नाही तुम्हाला मोठी जबाबदारी नाही ते बहुमत व्हावं लागतं तुम्ही निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं सर ते आम्ही आमदारच करणार नाही ना तर मंत्री पण करू नाही ते निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं आणि आणि तुम्ही पारस मोबाईल एक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेअरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ओब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर